प्रसाद देठे यांच्या कुटुंबावर जो हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही बार्शीकर म्हणून सर्व या ठिकाणच्या संघटना असतील, सर्व आमचे मित्रपरिवार असेल, आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. पण पुढे पुढील काळात त्यांच्या कुटुंबाला कुठलीही आर्थिक मदत अ, भासू नये व ते परिवार पुढील काळामध्ये त्यांची आ, कुठलीही आर्थिक अडचण होऊ नये हे ह्या उद्देशानं आम्ही ह्या ठिकाणी आमचा एक मित्रपरिवाराच्या व गौतम बुद्ध बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी थोडंसं आमचा एक हातभार म्हणून एक आर्थिक मदत या ठिकाणी देऊ केलेली आहे. मी बार्शीकरातल्या बार्शीकरांना आव्हान करतो की कृपया आपल्याला जशी जमल तशी एक आर्थिक मदत अ, प्रसन्न प्रसाद देठे यांच्या परिवाराला करावा आणि एक सहकार्याची भावना आपल्या मनामध्ये यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
मराठा सेवक प्रसाद देठे यांनी मराठा आरक्षणासाठी गेल्या पाच दिवसाखाली आपलं जीवन संपवलं. बार्शीमध्ये त्यांचा बराच मित्रपरिवार बार्शी तसंच पुण्यामध्ये होता. त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं प्रसाद देठे यांच्या कुटुंबावर जो हा आघात झालेला आहे तो आघात कुठून तरी भरून काढावा या उद्देशाने आणि प्रसाद देठे यांच्या कुटुंब कुठंतरी उघड्यावर पडू नये याचा प्रामाणिक प्रयत्न करत त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आज गौतम बुद्ध तरुण मित्र मंडळ व मागासवर्गीय संस्था राऊतचाळ यांच्या वतीनं त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत या ठिकाणी सुपूर्द करण्यात आलेली आहे. ती आर्थिक मदत येत्या अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला त्यांच्या कुटुंबाकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत. बार्शी तालुक्यातून मोठा परिवार असणारे प्रसाद देठे यांच्या मृत्यूनंतर सर्व मित्र परिवाराच्या वतीनं अनेक सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदतीचं आवाहन आम्ही बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीनं सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं देखील कर केलं होतं. आणि त्याच सर्व बांधवांच्या हाकेला देत सर्व त्यांचा मित्र परिवाराच्या वतीनं तसेच बार्शी तालुक्याचे आमदार माननीय राजेंद्र राऊत असतील किंवा तसेच आपले धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर असतील किंवा तसेच आपले राज्याचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब असतील, तसेच उडान फाउंडेशन जे बार्शीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून कार्यरत असतं ते उडान फाउंडेशन असेल, तसेच आज गौतम बुद्ध तरुण मित्र मंडळ व मागासवर्गीय संस्था राऊत सर यांच्या वतीनं अशा अनेक संघटनेच्या वतीनं प्रसाद देठे यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत करण्यात आलेली आहे. त्या सर्वांचाच मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. अध्यक्ष पुढे.